चला इतक्या जवळ इथं शिस्त नावाचा प्रकार हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या जाऊ त्या जरा लांबी खरंच सिक्युरिटी मी अशी नाही अजिबात पुढे लाडपुरे लेड तिथपर्यंत खाली असं कुठं असतं का या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त कमी व्हायची मी शिस्त म्हणून आम्ही बघितली सरळ सांगायचं दादा आवडत नाही इथं तरी तुम्ही पण काही बोलत नाही सुरू कामाला येतो काम करू द्या बघा संध्याकाळी साडेपाच ला फ्रेंड्स आहे ना पाच ला का साडेपाच तेव्हा बोल પ્રકાર લી દિવસ પરેશ

कामाला येतो काम करू द्या ना साधारण साडेपाच लाख फ्लाईट आहे ना पाच लाख आहे साडेपाच लाख हा तेव्हा कोणी चला मुद्दे दिले विमानतळाचा दिला आहे रेल्वेची लाईनच ते काय घडलं आहे तो दिलेला आहे असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आहेत आम्ही जो काही हॉस्पिटलचा आहे घरकुलांचा आहे नंतर असे नॅशनल हायवे आपल्या इथं गेलेले आहेत ते जे काही इश्यू आहेत का तारांगण त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर इनोव्हेशन सेंटर या सगळ्याच्या संदर्भात मी काय करतो पंचाळीस इथं तुमच्या ट्रेनला येऊन मी तिकीटचे घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्गी लावायचं हे लाख सणाला जर चालला डिसेंबरपर्यंत कामं तशी होतात काय होतात क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल जिल्हा बँकेचं जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजेत ईडीआरला बोलून घ्या नक्की नाही जे काय आहे ते तुम्ही द्या नाही ओके थँक्यू आम्हाला मिळालं ते राखी